भारतीय जनता पार्टी या पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या विकासात्मक धोरणावर वाटचाल करणाऱ्या पक्षात विविध सामाजिक संघटनेचे कार्यकर्ते व पदाधिकारी प्रवेश करीत आहेत. हेच धोरण अवलंबत ठाण्यातील काजूवाडी भागातील सामाजिक कार्यकर्ते व उद्योजक राजदीप खाणगावकर यांनी भाजपा ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला. काजूवाडी या विभागात सामाजिक कार्य सुरू असून या भागातील नागरिकांचाही त्यांना चांगला पाठिंबा लाभत आहे. भारतीय जनता पक्षाचे काजूवाडी, वैतीनगर, रामचंद्रनगर भागात राजकीय तथा सामाजिक क्षेत्रात चांगले योगदान आहे. येथील जनतेच्या समस्या अधिक तीव्रतेने सोडविण्यासाठी भाजपा हाच पर्याय असल्याने राजदीप खाणगावकर यांनी आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, रमेश आमरे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये प्रवेश केला.
हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, हा झेंडा भल्या कामाचा जो घेऊन निघाला, अरे काट कुट वाट म्हणजे बोचती त्याला. रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची, रगत निघल तरी बी हसल शाबास त्याची. तू चाल पुढं तुला रगाड्या भीती कशाची, परवा बी कुणाची, मन शुद्ध तुझं गोष्ट हाय तुझे.